हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातून शेतकरी संघटनेचे नेते राजेंद्र गड्ड्यानावर यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. शेतकऱ्यांसाठी लढणारा आणि न्याय देणारा नेता म्हणून राजेंद्र गड्ड्यानावर यांना ओळखलं जातं. आज त्यांनी उमेदवारी अर्ज देखील दाखल केलेला आहे. स्वतः राजेंद्र गड्ड्यानावर आहेत. काय सांगाल, उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कोणता अजेंडा घेऊन जनतेसमोर आपण या निवडणुकीच्या अनुषंगाने जाणार आहात?
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेली बावीस ते तेवीस वर्ष मी या gadhinglaj आजरा chandgad विभागामध्ये काम करतो. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण एकोणीस गावं आहेत. प्रामुख्यानं त्या ठिकाणी ऊस हा पीक आहे, त्यानंतर दुसरा पीक असेल तर त्या ठिकाणी सोयाबीन आहे. साधारणपणे गडहिंग्लज तालुक्यामध्ये या वर्षी चालू वर्षी चौदा हजार हेक्टरपैकी निम्म सोयाबीन त्याच एका पॉकेटमध्ये होतं आणि म्हणून त्या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी उमेदवारी करतोय. दुसरं त्या ठिकाणी महत्त्वाचं अर्थ अर्थस्रोत काय असेल तर ते दुधाचं उत्पादन आहे. ऊस, दूध आणि सोयाबीन आणि इतर ग्रामीण मूलभूत गोष्टींच्या संबंधित सातत्यानं त्या विभागामध्ये काम मी केलेलं आहे. मी याच्यापूर्वी सुद्धा दोन हजार बाराला त्या जिल्हा परिषद मतदारसंघातनं त्या ठिकाणी अतिशय दिग्गज मंडळी असताना, आमच्या या तालुक्याचे नेते मंडळी असताना सुद्धा मी चार हजारच्या वरती त्या ठिकाणी मतदान घेतलं आहे. आणि त्या विभागातल्या पाण्याचा प्रश्न असू देत, शेतीमालाचा प्र शेतकऱ्याच्या शेतीमालाचा प्रश्न असू देत, एक मॉडेल जिल्हा परिषद मतदारसंघ करण्याच्यासाठी म्हणून त्या ठिकाणी मी निवडणूक लढवतोय.
राष्ट्रवादीच्या दोन्ही आहेत, राष्ट्रवादी या दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपचं आव्हान तुमच्या समोर असणार आहे, कसं पाहता या आव्हानाकडे?
माझ्या दृष्टीनं ते काय फारसं मोठं आव्हान असं असं मी मानत नाही. तो एकोणीस गावामध्ये जे काय प्रश्न आहेत, सर्वात मोठा प्रश्न काय असेल तर तो शेतकऱ्याचा आणि शेतीमालाच्या दराचा आहे. ऊसासाठी आम्ही आज एकेकाळी मिळणारा आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ मी पन्नास वेळा जेलमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचं काम केलेलं आहे. त्या विभागातल्या दूध उत्पादकांना न्याय मिळवून द्यायचं काम केलेलं आहे, सोयाबीन उत्पादकांना न्याय मिळवून द्यायचं काम केलेलं आहे. मग त्या ठिकाणी पाण्याचे प्रश्न असतील किंवा इतर रस्त्याचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांकडे मी सातत्याने त्या ठिकाणी लढा दिलेला आहे. त्यांचं ते काय आव्हान मी मानणार नाही आणि मला ते आव्हान बिलकुल वाटत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी सातत्याने निवडणूक लागल्यानंतर मी काय त्या ठिकाणी नेते मंडळीसारखा पुढाऱ्यांच्यासारखा जात नाही. मी सतत कार्यशील राहणारा कार्यकर्ता आहे, जनतेमध्ये राहणारा कार्यकर्ता आहे, शेतकऱ्यांच्या मध्ये बांधांवर पोहोचणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मी chandgad विधानसभा मतदारसंघातून सत्तर हजार मतं मी घेतलोय. त्यामुळे हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघ हे एक चुटकीसरशी मी सहजगत्या त्या ठिकाणी आज ऑलरेडी एकोणीस गावांच्यापर्यंत मी पोहोचलेलो आहे. आता मी जवळजवळ चौथ्यांदा त्या एकोणीस गावात पोहोचतोय आणि घरोघरी आतापर्यंत मी सात आठ गाव दहा गाव केलो आणि चिन्हमोळीपर्यंत संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघ पिंजून करतो. हाऊस टू हाऊस चौतीस हजारच्या समथिंग काहीतरी साडे चौतीस हजार काहीतरी मतदान आहे, तर किमान मी सत्तावीस ते अठ्ठावीस हजार मतदारापर्यंत पोहोचतो, किमान दोन दोन वेळा पोहोचतो. त्यामुळे ते काय मला आव्हान वाटत नाही आणि मी त्यांना कमी लेखत नाही आणि माझ्यापेक्षा ते मोठंच पण समजत नाही.
निवडणूक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून लढणार आहात.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातूनच हे पहिलाच अजेंडा आमचा आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातूनच त्या तमाम गोरगरीब काबाड कष्ट दीनदलित बांधव माझे आणि काबाड त्या माझ्या मायमाऊली यांच्या जोरावरती त्या ठिकाणी मी निवडणूक लढवतोय. मला निश्चित खात्री आणि आत्मविश्वास आहे, ही निवडणूक राजेंद्र गड्ड्यानावरची नसून ही निवडणूक कष्टकऱ्यांची आणि सामान्य शेतकऱ्यांची, मायमाऊल्यांची, गोरगरिबांची, दीनदलितांची अशा पद्धतीनंच आता त्या ठिकाणी टेम्पो वाढत जाणार आहे. आणि एक होट एक नोट ज्या पद्धतीनं राजू शेट्टी साहेबांची निवडणूक झाली, मी याच्यापूर्वी सुद्धा त्याच पद्धतीने मी निवडणूक लढवलो आहे आणि या kolhapur जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी एक वोट एक नोट करून मी निश्चितपणे चांगल्या मताधिक्यानं अतिशय आत्मविश्वासानं सांगतो की मी त्या ठिकाणी सहजगत्या त्या ठिकाणी पोहोचणार आहे.
तर आपण पाहिलं की शेतकऱ्यांसाठी लढणारे हे राजेंद्र गड्ड्यानावर आज हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. निवडणूक लढवत असताना त्यांना आत्मविश्वास आहे की जे पूर्व भागामध्ये शेतकऱ्यांसाठी ऊस दर असेल, सोयाबीन दर असेल किंवा पिण्याच्या पाण्याची टंचाईचा प्रश्न असेल, अशा विविध समस्यांच्या वेळी राजेंद्र गड्ड्यानावर हे धावून गेलेले आहेत. त्यामुळे शेतकरी याची जाण ठेवून आपल्याला सहजरित्या निवडून देतील आणि आपल्याला हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातून काम करण्यासाठी संधी देतील असा आत्मविश्वास आज राजेंद्र गड्ड्यानावर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. gadhinglaj live today marathi Nitin more.